नमस्कार, प्राईम पॉइंट मध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. सुरुवातीलाच राज ठाकरे यांचा वाढदिवस आहे, त्यामुळे राज ठाकरे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तसंच आदित्य ठाकरेंना सुद्धा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, कारण आदित्य ठाकरेंचा वाढदिवस हा तेरा जूनला होता, म्हणजे कालच होता, आणि आज राज ठाकरेंचा वाढदिवस आहे. या शुभेच्छा मी राज ठाकरेंना देतोय, पण आज जो मी व्हिडिओ करणार आहे किंवा करतो आहे तो मात्र जो मराठी माणूस आहे, महाराष्ट्रातला मराठी माणूस आहे, हा राज ठाकरेंवर नाराज झालाय. या नाराजीची कारणं काय आहेत हे सांगणाराच हा व्हिडिओ आहे. त्यामुळे कदाचित राज ठाकरे सुद्धा नाराज होतील आमच्यावर, पण राज ठाकरेंनी नाराज होऊ नये हीच एक अपेक्षा ठेवतो. खरं तर हा व्हिडिओ करत असताना मी माझे काही मित्र आहेत किंवा आमच्या ऑफिसमधले जे कलिग्ज आहेत त्यांच्याशी मी बोललो की असं असं वाटतंय, राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची जी भेट झाली त्यानंतर जे वातावरण दिसतंय त्या वातावरणामधनं मला अशा अशा अँगलनी हा व्हिडिओ करायचा आहे, काय शीर्षक तुम्ही सुचवाल? आता खरंच सांगतो, ही शीर्षकं जी आहेत ही आमच्या सहकाऱ्यांनी मला सांगितली. या या शीर्षकांवरनं सुद्धा तुम्हाला अंदाज येईल, कारण सगळे मराठीच होत, त्यामुळे मराठी मन पटकन काय बोलतं हे या शीर्षकावरनं आपल्याला कळतं. एकाने एक शीर्षक मला सांगितलं, उद्धवची वाढली शक्ती, राज यांची भाजप भक्ती. हे कालच्या भेटीवर नाही. ठाकरे हरले, ठाकरे जिंकले, म्हणजे एक ठाकरे हरले, एक ठाकरे जिंकले. आता कोण हरलं आणि कोण जिंकलंय हे आपण व्हिडिओतनं बघणार आहोत. त्यानंतर अजून एक इंटरेस्टिंग की राज आणि फडणवीस यांच्या भेटीमुळे मुंबई मनपाचा गेम आता उद्धव ठाकरेंच्या हाती. म्हणजे हा जो सगळा आटापिटा जो काही झाला गेले दोन महिने, त्यानंतर सुद्धा काय चित्र एकूण दिसतंय आपल्याला मुंबईमधलं तरी, तर महानगरपालिकेचा ज्या काही गेम होणार गेम आहे तो पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्याच हाती येईल का, अशी एक आता चर्चा सुरू झालेली आहे. ही सगळी राज ठाकरेंच्या बद्दलची नाराजी किंवा अशा पद्धतीचा सगळा सूर हा का उमटतोय हेच आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. आणि जर का तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. याचप्रमाणे तुमच्या देखील जर काही कमेंट्स असतील तर त्या कमेंट्स सुद्धा आमच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर मंडळी, गेले दोन सव्वा दोन महिने महाराष्ट्रामध्ये एकच चर्चा, मग अगदी आपण घरात असू देत, ऑफिसमध्ये असू देत, चहा प्यायला नाक्यावर जाऊयात, कुठेही ट्रेनमध्ये बसलो, बसमध्ये बसलो, कुठेही एकच चर्चा, जणू काही दुसरं आपल्या आयुष्यात काम उरलेलं नाही आहे. त्यामुळे चर्चा होती ती म्हणजे दोन भाऊ एकत्र येणार का?
बरं, याची सुरुवात कोणी केली? या चर्चांना सुरुवात कोणी केली? तर या चर्चांना सुरुवात ही स्वतः राज ठाकरे यांनी केली. राज ठाकरेंनी तो पॉडकास्ट केला, त्याच्यामधली एक क्लिप व्हायरल झाली. त्याच्यामध्ये राज ठाकरे असं म्हणाले की महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठीच्या मुद्द्यासाठी आमच्या दोघांमधली जी भाव भांडणं आहेत, म्हणजे भावंडांमधली, आमच्या दोघांमधली जी भांडणं आहेत ती अगदी क्षुल्लक आहेत आणि ती आम्ही बाजूला ठेवायला तयार आहोत आणि कधीही महाराष्ट्राच्या मुद्द्यावर, मराठी माणसाच्या मुद्द्यासाठी एकत्र यायला तयार होऊ शकतो. झालं, इथनं चर्चा सुरू झाल्या. पण या वेळेला एक सगळ्यात मोठी, ज्याला आपण म्हणतो गोष्ट घडली, ती म्हणजे आजपर्यंत मनसेच्या म्हणण्यानुसार आजपर्यंत दोन वेळेला अशा पद्धतीची टाळी देण्याचा प्रयत्न मनसेने केला, पण त्याला शिवसेना उद्धव ठाकरेंनी रिस्पॉन्स दिला नाही. पण या वेळेला राज ठाकरेंची क्लिप व्हायरल झाली आणि अवघ्या दोन तासामध्ये उद्धव ठाकरेंनी लगेचच एका कार्यक्रमामध्ये हे जाहीर करून टाकलं की चला, तुम्ही म्हणताय ना महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठीच्या मुद्द्यासाठी मी पण सगळं सोडलं, मी पण सगळी भांडणं विसरलो, या मुद्द्यावर एकत्र यायला आम्हीही तयार आहोत. फक्त अटी काही आहे, अटी म्हणा, मुद्दे म्हणा, जे काही आहे ते आहे. काय आहे तर तुम्ही ज्यांच्याबरोबर आत्ता भेटताय, उठताय, बसताय, ज्यांना कोणाला जेवायला बोलवताय, नाश्त्याला बोलवताय, या मंडळींबरोबर तुम्ही राहायचं नाही, त्यांच्याशी तुम्ही बोलायचं नाही. जर हे होणार असेल तर युतीसाठी कोणत्याही गोष्टींना आम्ही तयार आहोत. झालं. म्हणजे आतापर्यंत राज ठाकरेंनी युतीसाठी कायम टाळीचा हात पुढे केला, पण उद्धव ठाकरेंकडनं हात पुढे आला नाही. पण या वेळेला अगदी कशाचाही विलंब न करता दोन तासात उद्धव ठाकरेंनी त्या टाळीला टाळी दिली आणि त्यानंतर मात्र मग चर्चा सुरू झाली की आता दोघांकडनंही सकारात्मकता आहे. राज ठाकरे तर स्वतः बोललेत आणि त्याला आता उद्धव ठाकरेंनी प्रतिसाद दिलेला आहे. त्यानंतर कार्यकर्ते असतील, कार्यकर्त्यांमधला जो उत्साह आहे, लक्षात घ्या, नेत्यांपेक्षाही एकदा नेत्यांनी एखादी भूमिका ठरवली तर तो कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आपल्याला बघायला मिळतो. आणि या वेळेला मनसेचे कार्यकर्ते असतील, शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते असतील, यांच्यामध्ये उत्साह संचारला. ते विचार करायला लागले खऱ्या अर्थाने की खरंच हे दोन भाऊ एकत्र आले तर या महाराष्ट्रातलं चित्र काय असेल. आणि खरंच वस्तुस्थिती तशीच आहे. अहो, तज्ज्ञ असतील, विश्लेषक असतील, राजकीय अभ्यासक असतील, हे सगळे एकच सांगत होते, जर हे दोन बंधू एकत्र आले तर मुंबईमध्ये तरी याचा मोठा परिणाम झालेला बघायला मिळेल.
मुंबई असेल, महाराष्ट्र असेल, मराठी माणूस जो आहे तो आतून सुखावणार आहे आणि तो या दोघांकडे वळू शकणार आहे, अशीच सगळ्यांची मतं होती. त्यामुळे कार्यकर्त्यांची तर भावना असणारच, कार्यकर्त्यांनी या दोघांचंही काम पाहिलेलं आहे, त्यामुळे या दोन बंधूंनी एकत्र यावं हे त्यांना वाटणार, हे स्वाभाविक आहे. आणि त्याप्रमाणे मग कल्याण, डोंबिवली, नाशिक या सगळ्या ठिकाणी कार्यकर्ते एकत्र येऊन, म्हणजे आजपर्यंत कधीही चित्र दिसलं नाही असं चित्र मनसेचे कार्यकर्ते आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे कार्यकर्ते एकत्र आले, त्यांनी आंदोलनं केली, त्यांनी नाशिकची एक शाखा उद्घाटनाच्या वेळी दोन्ही ठा म्हणजे दोन्ही ठाकरेंचे पक्षाचे कार्यकर्ते एकत्र आले. हा उत्साह यापूर्वी कधीही बघायला मिळाला नव्हता. तसंच अगदी शिवसेना ठाकरे गटातले तर जे सगळे वरिष्ठ नेते आहेत ते नेते अत्यंत सकारात्मक. संजय राऊत तर पहिल्या दिवसापासून, म्हणजे जसं उद्धव ठाकरेंनी सकारात्मकता दर्शवली त्यानंतर संजय राऊत सातत्याने सकारात्मक विधानं करतायत युतीच्या बाबत. सुषमा अंधारे असतील, किशोरीताई पेडणेकर असतील, अंबादास दानवे असतील. अंबादास दानवेंना तर अजूनही विश्वास आहे, म्हणजे राज फडणवीस भेटीनंतर सुद्धा अंबादास दानवे म्हणतायत की राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येणार, एवढा विश्वास त्यांच्यामध्ये आहे. हे सगळं वातावरण एकीकडे तयार झालं. बरं, आजपर्यंत दोन घटना तर तुम्ही कधीच पाहिल्या नसतील जेव्हापासून राज ठाकरे हे शिवसेनेपासून वेगळे झाले, मनसे पक्ष स्थापन झाला तेव्हापासून बॅनरवर बॅनर झळकले, त्या बॅनरवर आदित्य ठाकरे आणि राज ठाकरे वाढदिवसाच्या निमित्ताने एका बॅनरवर दोघांचे फोटो आणि दोघांनाही वाढदिवसाच्या शुभेच्छा. आहे की नाही कमाल? एवढा उत्साह संचारलेला होता. बरं, सामना जो शिवसेनेचं मुखपत्र आहे या सामनातनं uddhav thackeray राज ठाकरे या दोघांचा एकत्रित फोटो आणि मथळा काय, तर लवकरच महाराष्ट्राला आम्ही चांगली बातमी देऊ, हे सामनाकडनं घडलं. आणि यामुळे काय झालं, हे वातावरण जे आहे हे वातावरण तयार झालं महाराष्ट्रामध्ये. मग त्यामुळे सर्वत्र चर्चा घडायला लागली की हे दोन बंधू आता खरंच एकत्र येत आहेत. आतापर्यंत मागच्या दोन वेळेला केवळ चर्चा होत होत्या या दोघांच्या बाबतीतल्या, पण अशा पद्धतीचं एक वातावरण ज्याला म्हणतो सकारात्मक वातावरण, हे दोन्ही पक्षांमधनं आपल्याला बघायला मिळालं. त्यामुळे महाराष्ट्रातला मराठी माणूस आहे, महाराष्ट्रातला माणूस आहे, तो या गोष्टीकडे आता खरंच हे दोन हे दोन भाऊ एकत्र येणार याच्या चर्चा सुरू झाल्या. आता या हे दोन बंधू एकत्र आले तर मग एकनाथ शिंदेचं काय होणार, भाजपला काय मुंबई महापालिका जिंकता येईल का, हे बट ऑब्व्हियस सगळ्या गोष्टी मांडत पुढे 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 येत गेल्या. पण तो मुद्दा आपण काही क्षणासाठी बाजूला ठेवूयात. पण हे जे सकारात्मक वातावरण आहे हे आता महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा. उद्धव ठाकरेंनी किंवा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने अत्यंत, ज्याला म्हणतो ना मुत्सद्दीपणातनं, अत्यंत हुशारीनं एक खेळी या सगळ्यामध्ये खेळली आहे की राज ठाकरेंनी खरंच टाळी दिली आहे ना, टाळीसाठी हात पुढे केलाय ना, मग या वेळेला आपण पूर्ण सकारात्मकता दाखवायची आणि तशी सकारात्मकता शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी दाखवली, पदाधिकाऱ्यांनी दाखवली, नेत्यांनी दाखवली, बॅनर्स लावले, सामनामधनं फोटो आले. एवढंच नाही तर स्वतः uddhav thackeray हे पत्रकारांशी बोलताना जे यापूर्वी कधीही घडलं नाही, मी हे मुद्दामून सांगतोय वारंवार, ते घडलं. uddhav thackeray सुद्धा स्वतः म्हणाले की जे महाराष्ट्राच्या मनात आहे तेच होईल. आता आता नुसते संकेत देण्यापेक्षा लवकरच बातमी देऊ. त्यांच्या या विधानामुळे तर निश्चित वातावरण पूर्ण बदलून गेलं, पूर्ण फिरलं की आता राज ठाकरे uddhav thackeray युती होणारच. या सगळ्याबरोबर म्हणजे हे uddhav thackeray बोलले, आता वाटलं होतं की कदाचित राज ठाकरे याच्यावर प्रतिसाद देतील, प्रतिक्रिया देतील, पण राज ठाकरेंनी बराच काळ दिली नाही, मध्ये एक थोडासा गॅप केला. असंही वाटलं की राज ठाकरेंचा वाढदिवस आहे चौदा तारखेला, त्या दिवशी राज ठाकरे काही बोलतील, कदाचित त्या दिवशी नाही बोलले तर एकोणीस तारखेला शिवसेनेचा वर्धापन दिन आहे, त्यामुळे त्या निमित्ताने हे दोन दोघंही भाऊ आपल्या युतीची घोषणा करतील, याकडे खरं तर अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलं. पण नेमकं बारा जूनला घडलं वेगळंच. बारा जूनला कोणाच्या मनी ध्यानी नाही, एक मुख्यमंत्र्यांचा दिवसभराचा कार्यक्रम असतो, त्या कार्यक्रमामध्ये कुठे राज ठाकरेंच्या भेटीचा उल्लेख नाही. असं असताना ताज लँड्स एंडला राज ठाकरे हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला गेले आणि त्या भेटीमध्ये म्हणजे ती भेट एकतर एका बंद खोलीमध्ये झाली, तिथे फक्त हे दोघंच होते, हीही बातमी बाहेर आली. जवळपास सव्वा तास या दोघांमध्ये चर्चा झाली आणि इकडनं सगळं वारं, सगळं वातावरण बदलत गेलं. मग चर्चा सुरू झाल्या, त्यामुळे त्यामध्ये चर्चा ही होती की राज ठाकरेंच्या मनात नेमकं आहे तरी काय, राज ठाकरे काय करतायत, आणि त्यालाच घेऊन मी हा खरं तर व्हिडिओ केला. मी ही सगळी जी पार्श्वभूमी तुम्हाला सांगितली की काय पीक आवरला चर्चा गेली.
आणि याच्यातनं जर आता राज ठाकरे युटर्न घेत असतील, मी अजूनही असं म्हणत नाहीये की, कारण राज ठाकरेंनी अजून स्वतः काहीही सांगितलेलं नाही, पण जी काही भेट आहे त्या भेटीनंतर जे तर्क वितर्क जे काही लावले जात आहेत, लढवले जात आहेत, त्यावरनं तरी आता एवढी पीकला गेलेली जर चर्चा असेल आणि या भेटीनंतर जर मनसे युटर्न घेणार असेल, जर राज ठाकरे युटर्न घेणार असेल, राज ठाकरे युटर्न घेणार असतील तर काय होईल? मी पहिल्यांदाच तुम्हाला सांगतो, अनेक मुद्दे मी काढलेत, यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही कुणाच्या मुद्द्यांनी सुरुवात केली तर महाराष्ट्राच्या हितासाठी. मग महाराष्ट्राचं हित कुठे गेलं हा प्रश्न निर्माण होईल. मराठी माणसाच्या मुद्द्यासाठी. मग मराठी माणसाचं मन, मराठी माणसाचे मुद्दे कुठे गेले हा प्रश्न निर्माण होईल. जे कधी नव्हे ते तुम्हाला जे अपेक्षित होतं की दोन वेळा जे उद्धव ठाकरे गटाकडनं किंवा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडनं जो प्रतिसाद मिळाला नाही तो या वेळेला तुम्हाला कल्पना नसेल एवढा प्रतिसाद शिवसेना ठाकरे गटाने दिला. मग असं काय झालं की तुम्ही एकदम रा देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली, हा प्रश्न विचारला जाईल. त्यानंतर मग प्रश्न येईल तो राज ठाकरेंच्या विश्वासार्हतेबद्दल. राज ठाकरे काहीही झालं तरी मराठी माणूस हा तुमच्यावर प्रेम करत होता, तो प्रेम करतो आणि तो प्रेम करतच राहील, याच्याबद्दल वादच नाही. तुम्हीच तर म्हणालाय की ठाकरे ब्रँड संपत नसतो, तसा तो संपणार नाहीये. पण तुमची ज्या भूमिका असतात, ज्या भूमिकांवर आजपर्यंत सातत्याने बोललं गेलं, त्या भूमिका एक विश्वासार्हता असते. कधी कधी राज ठाकरे तुम्ही जेव्हा बोलता ना, म्हणजे तुम्ही आत्ताच काल विमान अपघाताबद्दल एक पत्र लिहिलं, राज ठाकरे तुमच्या बोलण्यातले मुद्दे असतात ते सर्वसामान्यांना भिडणारे असतात आणि त्यामुळे तो मराठी माणूस, त्यामुळे कुठलाही माणूस हा तुमच्याशी कनेक्ट झालेला असतो, एक विश्वास तुमच्याबद्दलचा तयार होतो. राज ठाकरे कुछ तो करेगा, राज ठाकरे काहीतरी करून जातील, त्यांच्याकडे ते व्हिजन आहे, हे मराठी माणसालाही माहिती आहे आणि महाराष्ट्रातल्या इतर माणसांनाही माहिती आहे. काही भूमिका पटत नसतील, राजकारणामध्ये त्या घ्याव्या लागतात, हे सगळ्यांना माहिती आहे, आम्हाला माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे. त्यामुळे तुमच्या सगळ्याच भूमिकांच्या बद्दल आम्ही म्हणणार नाही. म्हणजे उत्तर भारतीयांच्या बद्दलची जी तुमची भूमिका असते, जे बाहेरनं येणाऱ्यांचा लोंढा आहे त्याच्याबद्दलची तुमची भूमिका असते, ती भूमिका योग्य अयोग्य ही पक्षासाठी म्हणून जर आपण विचार केला तर ती योग्यच आहे, असतेच.
ती योग्य अयोग्य हा पुन्हा वेगळा विषय आहे, पण ती तुमच्यासाठी म्हणून ती योग्य ठरते. एक तुमचं व्यक्तिमत्व, तुमच्या पक्षाची विचारधारा, तुमच्या पक्षाचे मुद्दे म्हणून. मग इतकं सगळं जेव्हा वातावरण हे तुमच्याही बाबतीमध्ये आहे, आज काहीही झालं तरी राज ठाकरेंचा मनसेचा एक मतदार आहे आणि तो मतदार दिसला आहे, विधानसभेत सुद्धा तो दिसला आहे. आज विधानसभेमध्ये एकनाथ शिंदेंना मनसेच्या मतदाराचा फटका बसलेला दिसला. तो जो काही साडेतीन टक्के पाच टक्के लोक जे काही म्हणत असतील जे टक्केवारीमध्ये, पण तो मतदार आहे. सो तुमच्याकडे आशेने बघतोय, तुमच्याकडनं काहीतरी वेगळं घडेल म्हणून बघतोय. त्या मतदाराला बारा तारखेला धक्का बसलाय, त्या भेटीमुळे धक्का बसलाय की राज ठाकरेंच्या मनात चाललंय तरी काय? ते इकडंही टाळीचा हात करतायत, तिकडेही टाळीचा हात करतायत. मग जाणार आहेत कुणाबरोबर नेमकं? चर्चा तर एवढी मोठी तुम्ही करून ठेवलेली आहे की आम्ही एकत्र यायला तयार आहोत, क्षुल्लक मुद्दे आहेत. मग झालं काय? हेही माहिती आहे राज ठाकरे साहेब की तुम्ही जेव्हा विचार कराल तेव्हा निश्चित तो पक्षाच्या हिताचा विचार असेल. हे बघा, ज्याच्या बरोबर जाऊन पक्षाचा फायदा होणार असेल तर निश्चित तुम्ही त्याच त्यांच्याच बरोबर जाणार, हेही माहिती आहे आणि बरोबरच आहे, जायलाच पाहिजे. पण मग आता हिताचा मुद्दा जर आपण काढला, फायद्याचा मुद्दा काढला, तर आत्ताचे सर्वे काय सांगतायत राज ठाकरे तेही बघा. हे सर्वे सांगतायत, मी सगळा सर्वे मागच्या व्हिडिओमध्ये केलाय त्यामुळे तो सांगत बसत नाही, पण तो सर्वे सांगतोय की दोन भाऊ एकत्र आले तर बावन्न ते त्रेपन्न टक्के या दोन भावांकडे मतं जातील. म्हणजे राज ठाकरे की आज जे कोणी, अगदी मी तुम्हाला हेही सांगतो, शिवसेना ठाकरे गटाकडनं सुद्धा तुम्हाला असं म्हटलं गेलं की संपलेला पक्ष आहे. आज जरी तो संपलेला असला तरी त्याला उठाव या दोन भावांच्या एकत्रीकरणामुळे येणार आहे, हा फायदा आहे. जसा ते फायदा घेणार आहेत तसा तुम्हालाही त्याचा फायदा होणार आहे, याचा विचार व्हायला पाहिजे होता किंवा याचा विचार व्हायला पाहिजे की जो या भेटीमुळे संभ्रमावस्थेत गेलेला आहे, संदिग्धता निर्माण होतीये. राज ठाकरे, जसा आपण फायद्याची गोष्ट बोललो तर तो फायदा जसा तिकडे आहे तसा तुम्हालाही आहे. पण आता या भेटीमुळे नेमकं काय होणार आहे, थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये वातावरण कसं बदलणार आहे हेही मी तुम्हाला सांगतो.
हे बघा, भाजप जे करताय ते चुकीचं आहे का मी म्हणणार नाही. शेवटी राजकारण आहे आणि राजकारणामध्ये साम दाम दंड भेद या सगळ्याचा वापर करावा लागतो हेही मान्य आहे. पण आज मुंबईतली मुंबई महापालिकेची सत्ता ही कुणाकडे राहावी असं मुंबईतल्या मराठी माणसाला वाटतं, ती ती ठाकरेंकडे असावी. आजपर्यंत सत्तावीस अठ्ठावीस वर्ष ती ठाकरेंच्या ताब्यात होती, यापुढेही ती ठाकरेंकडे राहावी हेच मुंबईकरांना वाटतंय, मुंबईतल्या मराठी माणसाला वाटतंय. तुमच्या दोघांच्या एकत्र येण्याने ही गोष्ट निश्चित साध्य सहज सोपी होती, साध्य होणं. आता गंमत अशी आहे, राज ठाकरे तुमच्या या भेटीमुळे uddhav thackeray म्हणजे जो तो मी मगाशी हे वाचला ना की राज फडणवीस भेटीमुळे मुंबई मनपाचा गेम आता उद्धव ठाकरेंच्या हातात गेला आहे. कसं? तो अशा अर्थाने आता मी तुम्हाला सांगतो, जरी तुम्ही भाजप बरोबर गेलाय, बघा तुम्ही कुणाबरोबर जाताय याच्यावर आक्षेप नाहीये, तुम्ही भाजप बरोबर गेलात, एकनाथ शिंदेबरोबर गेलात तरी हरकत नव्हती, पण चर्चा आधी खूप रंगवलीत की दोन भाऊ एकत्र येत आहेत याच्यावर आक्षेप आहे. पण आता काय होणार आहे ते तुम्हाला मी सांगतो. शिवसेनेनी ठाकरे गटाने अत्यंत हुशारीनं तुमचा हा मुद्दा इतका उंच केला, इतका झेलला, इतका उंचीवर नेला की आता ते सांगायला तयार आहेत की या वेळेला आम्ही नुसती टाळीसाठी हात पुढे केला नाही तर आम्ही तुम्हाला मिठीच मारायला येत होतो. आज आम्ही बॅनर्स लावले, सामनामधनं फोटो झळकवले, कार्यकर्ते एकत्र आले, आमचे नेते बोलतायत, तुम्ही नुसतं प्रस्तावाच्या गोष्टी करतायत. अहो प्रस्ताव प्रस्ताव काय, एक फोन तुम्ही करायचा होता, आम्ही एवढी सगळी गोष्ट केली, एक फोन तुमच्याकडनं आला असता, एक प्रस्ताव तुमच्याकडनं आला असता, आम्ही एक पाऊल पुढे टाकलं असतं. हा मुद्दा ते हायलाइट करतील. तुम्ही त्याच मुद्द्यावर अडून बसाल की दोन वेळा आमचं आम्हाला फसवलं गेलं त्यामुळे ताक सुद्धा आम्ही फुंकून पितो. पण त्यांनी एवढी वातावरण निर्मिती केली होती ना, त्यांनी एवढी सकारात्मकता दर्शवली होती, त्याचा फायदा तुम्हाला राज ठाकरे उचलता आला असता. पण आता ही बाजू तिकडे जड झाली आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गट गटाचं पारडं आता जड झालं. आता ते सांगायला तयार आहेत आम्हाला फसवलं कोणी? राज ठाकरेंनी. आमच्या टाळीसाठी हात पुढे केला आणि नंतर काढून घेतला आणि भेटले कोणाला? भाजपला जाऊन भेटले. आता कुणाबरोबर युती करतायत? त्यांच्याबरोबर युती करतायत. मग आता एकूण शिवसेनेचे शब्द मी काही इथं उच्चारत नाही, पण हा मुद्दा त्यांच्या दृष्टीनं पारडं जड केलं. दुसरं, आता सहानुभूतीची जी लाट असते ना ती सुद्धा आता उद्धव ठाकरेंच्या बाजूनी फिरणार आहे.
कारण आता तुम्ही फसवलत, तुम्ही टाळीसाठी आधी हात केलात केलात आणि हात काढून घेतला, अशी कृती तुमची झाली. त्यामुळे सहानुभूतीचा जी लाट असेल, सहानुभूती जी असेल मराठी माणसाची, ती आता उद्धव ठाकरेंच्या बाजूने वळताना बघायला मिळेल. आजच मी सकाळपासून काही विश्लेषण, तज्ज्ञांचं विश्लेषण, आता त्याच्यामध्ये दोन्ही बाजूनी येतात, जे आपल्याला योग्य वाटतं ते ऐकत राहायचं, पण तज्ज्ञांचं हेही म्हणणं आहे की आता सहानुभूती ही उद्धव ठाकरेंच्या दिशेनं वळेल आणि याचा परिणाम हा महापालिकेवर जितकं भाजपला सोपं वाटतंय तितकं ते सोपं राहणार नाही. आणि त्याच्यामध्ये एक विधान शरद पवारांनी करूनच ठेवलंय राज ठाकरे, की राज ठाकरेंच्या सभांना गर्दी होते पण त्याचं मतपरिवर्तन होत नाही. त्यामुळे भाजपने ही कितीही रणनीती आखलेली असली तरी महापालिकेपर्यंत पोचणं, त्या सत्तेपर्यंत पोचणं हे आता तितकंच उलट मी तर म्हणेन तुम्ही युटर्न घेतला जर असेल तर त्याचा फायदा आता अधिक उद्धव ठाकरेंनाच होताना दिसेल. युटर्न घेतला नाही तर तो डबल फायदा तुम्हालाच होणार आहे, पण युटर्न जरी घेतलात तरी आता या सगळ्याचा फायदा हा उद्धव ठाकरेंचं पारडं जड होण्याच्या दिशेनं जाणार आहे. त्यामुळे ठाकरे राज ठाकरे साहेब, हा व्हिडिओ करण्यामागचा उद्देश एकच आहे आणि वाढदिवसाच्या दिवशी पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देऊन आम्ही एकच सांगू शकतो की अजूनही वेळ गेलेली नाहीये, तुम्ही अजून काही बोललेला नाही आहात. तर्क वितर्क आमच्यासारखे प्रत्येक जण लावता आहे, पण तुम्ही अजून बोलायचे बाकी आहात. त्यामुळे तुमच्या बोलण्याकडे अवघ्या महाराष्ट्राचं, अवघ्या मराठी माणसाचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे तुम्ही काय निर्णय घेताय हेच महाराष्ट्राला बघतोय किंवा मराठी माणूस बघतोय. त्यामुळे आम्ही एकच बोलू शकतो, राजसाहेब ठाकरे अजूनही वेळ गेलेली नाहीये. मनसेचा फायदा, तुमचा फायदा हा कशात आहे हे तुम्हाला सगळ्यात जास्त माहिती आहे. तेव्हा पुन्हा एकदा हा व्हिडिओ संपवताना तुम्हाला शुभेच्छा देतो आणि इतकं सगळ्या या विश्लेषणानंतर कदाचित काही गोष्टी या तुम्हाला रुचल्या नसतील तरी त्याला इलाज नाही असं म्हणून मी इथेच थांबतोय. आणि प्रेक्षको, तुम्हाला सुद्धा माझे मुद्दे कसे वाटले आहेत हे तुम्ही जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.